भगूर ते देवळाली कॅम्प रस्त्यासंदर्भात पंचक्रोशीतील सर्व नागरिकांची जाहीर बैठक श्री रेणुकादेवी मंदिर, रेस्ट कॅम्प रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी देवळाली कॅम्प ते भगूर बस स्टॉपपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचा भगूर ते देवळाली कॅम्प पंचवीस खेड्यांना वाहतुकीचा असणारा रस्ता अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असल्यामुळे सदरील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी, नूतनीकरणासाठी शासन दरबारी दाद मागण्यासाठी, खड्डे पडलेल्यांना रस्त्याबाबत शासन दरबारी पाठपुरावा तसेच आठ ते पंधरा दिवसात रस्त्याचे कामे मार्गी न लागल्यास वाहन चालकांसह नागरिकांकडून जन आंदोलन छेडण्याचा इशारा बैठकीत देण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख व देवळाली विधानसभा संघटक वैभव पाळदे यांनी रस्त्यासंदर्भात आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली.
दहा वर्षापासून भगूर ते देवळाली कॅम्प तसेच भगूर ते पांढुर्ली हा रस्ता पावसाळ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात फुटलेला असतो. सदरील मोठमोठे खड्डे पडल्यामुळे आजवर या ठिकाणी अनेक नागरिकांचे जीवही गेले आहे. तसेच शरीराच्या मणक्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्याधीही झालेल्या आहेत. वारंवार लोकप्रतिनिधींनी, स्थानिक नागरिकांनी तसेच पत्रकारांनी बातम्या देऊनही आजवर या रस्त्याकडे कुणीही लक्ष दिले नाही. सदरील दोन वर्षापूर्वी सदरील रस्त्यावर खासदार व आमदारांनी मोठ्या प्रमाणात उद्घाटनही केली. एक ते दीड कोटी रुपयाचे रस्त्याची मंजुरी झाली म्हणून बोर्डही लावण्यात आले, परंतु प्रत्यक्षात रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे काम केले गेले नाही. शासनाने दखल न घेतल्यास आम्ही त्वरित एवढे दहा पंधरा दिवसात जन आंदोलन करून सदरील रस्ता बंद करू व सर्व नागरिकां यासाठी सर्व नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे, तरी शास शासनाने याची दखल घ्यावी असे सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
पुढील आठ दिवसात जर या रस्त्याचं काम चांगल्या रीती पूर्ण न झाल्यास, चालू तर प्रत्येक वेळेस होतं आणि प्रत्येक दोन दिवसांनी बंद होतं, पण पूर्ण न झाल्यास पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी स्वप्नातही स- अजून असं पाहिलं नसेल असं प्रकारचं आंदोलन आम्ही सर्वांच्या वतीनं करू. आंदोलन कुठल्या प्रकारचं असेल हे वेळेवर सांगितलं जाईल. अ, तरी आपल्याकडून एक विनंती आहे की हा रस्ता आठ दिवसाच्या आत पूर्णत्वास त्याचे जे खड्डे आहेत त्याचे खड्ड्याचे भरण्याचं काम पूर्ण करावं आणि सर्व नागरिकांना या समस्येतून कायमस्वरूपी मुक्तता द्यावी.
यावेळी तानाजी करंजकर, चंद्रकांत कासार, अंबादास अडके, तानाजी भोर, नामदेव सूर्यवंशी, प्रताप गायकवाड, राजेंद्र शहा, नितीन काळे, प्रशांत कापसे, निलेश हासे, भाऊसाहेब शिरोळे, श्याम देशमुख, रोहित कासार, निमिष झनवर, विक्रम सोनवणे, भाऊसाहेब गायकवाड, संपत देशमुख, विजय वालझडे आदीसह पंचक्रोशीतील नागरिक या रस्त्यासंदर्भात बैठकीप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.